सांगितलं की या ठिकाणी जिरवाजिरवीचं काम हे आम्ही व्यवस्थितरित्या करू किंवा गाळ काढलेला आहे, राहिलेला गाळ आम्ही काढू आणि आपल्या म्हणण्याप्रमाणे तो रोख आमच्यावर होता असं आपण म्हणतात, तर निश्चितपणाने ते राज्याचे नेते आहे, त्यांच्याकडून ही अपेक्षा नाही, परंतु त्यांनी ही या ठिकाणी कोल्हे विरोधक यांची मूठ बांधण्याची प्रयत्न केलेला आहे आणि जरी त्यांनी तसं केलं तरी आमचे कोपरगावची जनता ही सुज्ञ आहे, ते योग्य तो निर्णय घेतील. कारण की जवळपास एक दीड वर्ष झालं आज मंत्री होऊन आणि एक दीड वर्षांनीच कोपरगावची आठवण का झाली असा प्रश्न देखील अनेक कोपरगावकरांना माझ्यासहित पडतो आहे.
विधानसभा गेल्या वेळी विधानसभेला जो पराभव तुमच्या आईंचा झाला, त्यावेळेस त्यांनी देखील असा आरोप केला होता की विखे पाटलांमुळं किंवा त्यांच्या सगळ्या याच्यामुळं पराभव झाला. आजचं हे जर कालचं स्टेटमेंट बघितलं आणि विरोधकांनी जी मोड बांधली जाते याच्याकडे बघितलं तर त्याच्यावर शिक्कामोर्तब झाला.
निश्चितपणाने शिक्कामोर्तब हा झालेला आहे आणि त्यावेळेस देखील हे सर्वश्रुत होतं. राज्य पातळीवरच्या सगळ्याच लोकांना त्याची कल्पना होती की जेव्हा त्यांचे मेहुणे या ठिकाणी उभे राहिले आणि पंधरा हजारच्या मताधिक्य त्यांनी घेतला आणि आपल्या उमेदवाराचा अवघ्या सात आठशे मतांनी त्या ठिकाणी पराभव झाला, परंतु एवढं झाल्यानंतर देखील मेवण्यांना त्या ठिकाणी महानंदचं चेअरमनपद त्या ठिकाणी मिळालं, एन डी डी बीवर त्यांना दिल्लीवर त्यांना नेतृत्व करायला मिळालं आणि जणू काही दुग्ध मंत्रीपद त्यांच्याकडे असल्यामुळं त्यांनी जणू काही तो बक्षीसच आम्हाला पाडल्याचं त्यांना दिलं का काय हे असा प्रश्न अनेक लोकांना होता. पण कालच्या दौऱ्यामध्ये आणि त्यांच्या मेवण्यांच्या भाषणामुळं ते सिद्ध झालं की त्यांची रणनीतीचा भाग म्हणूनच त्यांनी त्यावेळेस त्यांना उभं केलं होतं.
कोल्हेंनाच टार्गेट का केलं जातं?
कोल्हेंनाच टार्गेट का केलं जातं? कारण की कोल्हे हे पक्षाची एकनिष्ठ आहे, भाजपमध्ये जुने आहात, जवळपास दहा वर्ष झाले भाजपमध्ये आम्ही कार्यरत आहोत आणि या ठिकाणी कदाचित आम्ही जनतेचे प्रश्न सोडवण्याकरता आम्ही आमच्या परीने जास्त अधिकचे प्रयत्न करतो, त्या प्रयत्नांना कुठंतरी यश येताना दिसतंय, त्याचं श्रेय जनता किंवा लोक आम्हाला देतात, म्हणून त्याची कोणाला काहींना अडचण होत असेल. खरं तर वास्तविक बघता आम्ही फक्त एम I D C मंजूर झाले, आम्ही केलेल्या प्रयत्नांना हातभर जे काय तुटपुंजा आमचा प्रयत्न होता त्याला यश आलं, याचा आनंद उत्सव आम्ही साजरा केला.
आणि आम्ही कोणावर टीकाही केली नाही. ज्यांनी ज्यांनी याला सहकार्य केलं त्यांचे सगळ्यांचे आभार मानले. आणि एवढं असताना देखील काहींच्या पोटात, एवढ्या सगळ्यांच्या पोटात दुखणं दुखायला नको होतं असं आमचं म्हणणं आहे.
तर आता तुम्ही दोघं दोघे दोघे एकाच
काँग्रेसच्या नेत्यावर काँग्रेसच्या नेत्याचं बोर्ड धरून तुम्ही जाताय असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, आम्ही कोणाच्याही बोट धरून आम्ही जात नाही आहोत. आम्ही पक्षाबरोबर एकत्रित आहोत. सहकाराची निवडणूक होती, त्याच्यामध्ये दोन विचार एकत्रित आले, ती निवडणूक आम्ही लढवली, जिंकलो. निवडणूक झाल्यावर आम्ही जाहीर केलं की सहकारापुरती निवडणूक होती, आमचा विषय संपला. तरी देखील त्याला अजूनही राजकीय झालर द्यायचं का काम जर नेते मंडळी करत असेल तर ते चुकीचं आहे.
त्याचा वावर जास्त वाढला असं त्यांचं म्हणणं आहे याच्यात.
भाजपमध्ये
आता त्यांचा रोख कोणाकडं होता ते मला माहीत नाही, परंतु आम्ही आमच्या ते आमच्या मतदारांशी प्रामाणिक आहोत. आम्ही तेवढं त्यांचं काम करत राहणार.
भाजपमध्ये तुम्ही, अ, दोघेही बघितलं तर भाजपमध्ये आहात आणि अ, तुमच्या विरोधात ज्या पद्धतीने त्यांनी अ, वक्तव्य करत आहे, कुठेतरी त्यांना पक्षांतर्गत देखील मदत होते का आणि तुम्ही अ, ही गोष्ट अ, पक्ष श्रेष्ठीकडे मानणार आहात?
निश्चितपणाने आम्ही पक्षाचं प्रामाणिकपणे गेले दहा वर्ष काम करत आहोत. पक्ष हे बघता आहे, ज्यावेळेस पक्ष एक एक आमदार निवडून आणण्यासाठी दिवस रात्र एक करत असतं, अशा परिस्थितीमध्ये अजून युतीमध्ये जागा वाटप देखील झालेले नाही आहे आणि ते गॅरंटी घ्यायची गप्पा या निमित्ताने करता आहे. मागच्या वेळेस देखील मामा म्हणून त्यांनी ती जबाबदारी घेतली होती, परंतु ते ज्यांची गॅरंटी घेतात त्यांचं काय झालं हे सर्व जिल्ह्यांनी पाहिलेलं आहे. पाच आमदार त्या ठिकाणी भाजपचे पराभूत झाले आणि आता याचा आनंद साजरा करायचा विरोधकांनी का त्याचा विचार करायचा हे विरोधकांनी ठरवायचं आहे की त्यांची गॅरंटी घेतलेली आहे म्हटल्यावर आता त्याचं काय होईल ते ते वेळच सांगू शकतं.
गॅरंटीच विचारायचं होतं मला, तुम्ही सांगितलं विचारायचं.
निश्चितपणाने जर अशा पद्धतीने पक्ष वाढवायचा असेल तर असं नेमके आम्हाला कळत नाहीये की एकीकडं पक्षाला एक एक जागेसाठी राज्यसभा आणि विधान परिषदेवर ज्या जागा निवडून आणायच्या होत्या त्याकरता एक एक जागेसाठी भांडावं लागलं आणि अशा परिस्थितीमध्ये जागा वाटप झालेली नाहीये आणि ते गॅरंटी घेत आहे की मी निवडून आणतो. मला एवढंच म्हणायचं आहे, आमचा तालुका किंवा मतदारसंघ एवढा लाचार नाही की बाहेरच्या लोकांनी येऊन तिथल्या आमदार निवडून आणायची गॅरंटी घ्यावी. आम्ही आमच्या स्थानिक लोकप्रतिनिधींनी किंवा आमदारांनी जरी त्यांची जागिरी स्वीकारली असली तरी आम्ही शिवाजी महाराजांचे मावळे आहोत. आम्ही स्वाभिमानाने आमचा तालुका योग्य तो निर्णय योग्य त्यावेळी घेतील. उलट माझं म्हणणं आहे की दुसऱ्यांची गॅरंटी घेण्यापेक्षा ज्यांनी त्यांनी आपली गॅरंटी घेतली तरी खूप जागा निवडून येतील असं माझं स्वतःचं म्हणणं आहे.
काळेंना विखेंचं पाठबळ जर मिळालं तर कोल्हेंवर असा काय परिणाम होऊ शकतो?
त्याचा काही परिणाम होणार नाही, कारण की मी मगाशीच म्हटल्याप्रमाणे आमचा तालुका हा स्वाभिमानी तालुका आहे. ज्यांना या ठिकाणी पंचवीस पंचवीस वर्ष खासदार म्हणून निवडून दिलं तालुक्याने आणि तालुक्याला काय मिळालं हा देखील तालुक्यातील सुज्ञ नागरिक प्रश्न विचारल्या वाचून राहणार नाही. पस्तीस वर्ष ज्यांच्याकडे लाल दिवा होता त्याच्या लाल दिव्याच्या कारकिर्दीमध्ये या तालुक्याचे जावई म्हणून काय मिळालं हा प्रश्न देखील सुज्ञ नागरिक विचारू शकता. ज्यांच्याकडं दक्षिणेची खासदारकी सध्या स्थितीमध्ये जिल्हा bank, D P D C, Shirdi संस्थान, जिल्हा परिषद सगळीकडेच प्रशासक आहे आणि सगळे सत्ता केंद्र एका कुटुंबाकडं असताना अगदी जिल्हाध्यक्ष देखील त्यांच्या विचाराचा असताना देखील तालुक्याला काय मिळालं हा स्वाभाविक प्रश्न तालुक्याचे युवक आणि मतदार विचारल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याचं उत्तर जर असेल का खूप काही मिळालं तर निश्चितपणाने तालुक्याचे लोक त्यांचं ऐकून मतदान करतील काळेंना, आणि नसल तर सत्याच्या बाजूने ते उभे राहतील.
मध्यंतरी प्रदेशाध्यक्षांचा दौरा झाला, त्या दौऱ्यामध्ये कोल्हे कुठेही दिसले नाही, काय कारण आहे?
नाही, असं संघटनेचे दौरा होता तो आणि त्यामध्ये जे अपेक्षित होते पदाधिकारी ते पदाधिकारी उपस्थित होते आणि स्वतंत्ररित्या कोपरगावमध्ये दौरा घेण्याचं प्रदेश अध्यक्षांनी आश्वासित आम्हाला केलेलं आहे आणि म्हणून हे कौटुंबिक भांडण आहे आणि ते प्रदेशाध्यक्ष म्हणून त्या कौटुंबिक भांडणामध्ये लक्ष घालतील अशी आमची अपेक्षा आहे.
शिर्डी मतदारसंघात विवेक कोल्हेंनी थोरातांची साथ घेतली आणि अनेक निवडणुका तिथे लढवल्या. त्यामुळे कोपरगाव मतदारसंघामध्ये वाढणे असतील, परजणे असतील, यांना सोबत घेऊन वज्रमूठ बांधण्याचा प्रयत्न जो आहे तो विखेंकडून होतोय आणि तुमचा अभिमन्यू करणार का असं तुम्हाला वाटतंय का पुढच्या काळात?
नाही, असं मला त्यांचे प्रयत्न जरी कालच्या कार्यक्रमावरून जाणवत असले तरी ते यशस्वी होतील असं मला अजिबात वाटत नाही. शिर्डी मतदारसंघामध्ये आम्ही कुठेही थोरातांच्या मदतीने निवडणुका लढवल्या नाही. त्या ठिकाणच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी ग्रामपंचायतीसाठी केलेली ती तडजोड म्हणा किंवा त्यापुरती केलेली युती होती, त्या पलीकडे मी त्याच्याकडे काही बघत नाही. परंतु ज्या पद्धतीने एक किरकोळ त्यांच्याही विभागाचे उद्घाटन नसताना देखील एक दोन चार कोटी, आठ कोटी, दहा कोटीच्या कामांच्या उद्घाटनासाठी हेलिकॉप्टर बिघड होऊन परत जातं, खाजगी विमानाने त्या या ठिकाणी येतात. म्हणून असं कुठलं महत्त्वाचं उद्घाटनाचं काम होतं असं सर्वसामान्य लोकांना प्रश्न पडल्याशिवाय राहणार नाही. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचं सात आठ कोटीचं काम होतं, आरोग्य विभागाचं चार कोटीचं उद्घाटन होतं, तो विभागही त्यांच्या अध्यंतरीत नाही. डी पी डी सीचं दीड कोटीचं काम होतं, त्याच्याकरता खाजगी विमान, हेलिकॉप्टर एवढ्या येणे येण्यापेक्षा ज्या ज्या वेळेस प्रसंग या तालुक्यावर आले त्यावेळेस जर तसे धावून आले असते तर निश्चितच तालुक्याचे नागरिक म्हणून आम्हालाही त्याचा अभिमान वाटला असता. परंतु कुठंतरी राजकारणाचा वास या सगळ्या कालच्या दौऱ्यामध्ये आमच्या सहित सगळ्याच कार्यकर्त्यांना जाणवला, हे मात्र निश्चित.
महायुती सरकारमधले आमदार आहेत काळे, त्यामुळं ते पालकमंत्री म्हणून त्यांना बळ देण्यासाठी आले ते. मग तुम्ही तर पक्षाचे सदस्य आहात, तुमचं बळ कुठे देत आहे?
तोच तर खरा प्रश्न की ज्यावेळेस आम्ही पक्षाच्या चिन्हावरून निवडणूक लढवली त्यावेळेस सुद्धा आम्हाला ते बळ मिळालं का नाही या आमच्या समोरचा प्रश्न होता. आणि काल त्याचं उघडपणे त्यांनी ते एका दृष्टीने पुष्टी केलेली आहे की दोन हजार एकोणीसला आम्हीच कोल्ह्यांना पाडलं अशा स्वरूपाचंच त्यांनी कालच्या त्यांच्या भाषणातून जणू काही सांगितलं, असाच त्याचा सार निघू शकतो.
आगामी काळात होणाऱ्या विधानसभेला देखील विखे पाटलांनी सांगितलं की आम्ही तुमच्याच पाठीशी आहोत, असे काळेंना त्यांनी सांगितले काल.
बरोबर आहे, त्यांनी काल तसं जाहीररित्या सांगितलं, त्यांच्या पाठीशी आहे. अजून या युतीतल्या पक्षांची जागा वाटप झालेली नाही, झालेली नसताना देखील त्यांनी त्यांना जाहीर करून टाकायचं उमेदवार म्हणजे जणू काही हा पक्षाचाही, पक्षश्रेष्ठींचा, पक्ष संघटनेचा अपमान आहे असं आम्ही समजतो. मग आम्ही पक्षात काम करावं का नाही हा प्रश्नाचं उत्तर देखील पालकमंत्र्यांनी द्यावं. आमची गरज आहे का नाही हे देखील पक्षाने त्या ठिकाणी सांगावं, म्हणजे आम्हाला तरी कळेल की आपण ज्या पक्षासाठी दहा वर्षापासून प्रामाणिकपणे काम करत आहोत आणि काम करून देखील जर त्या ठिकाणी या ठिकाणचे स्थानिक कुरबड्यांमुळं वेगळ्या पद्धतीने वेगळं वळण जर दिलं जात असेल तर कार्यकर्त्यांनाही त्याचा संभ्रम आल्याशिवाय राहत नाही, हे देखील खरं आहे.
या सगळ्या गोष्टींमुळे तुम्ही भाजपा कुठेतरी नाराज आहात?
नाही, आम्ही भाजपात नाराज नाही आहे. आम्ही भाजपाचे पक्षश्रेष्ठी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, त्या ठिकाणी बावनकुळे साहेब असतील, आमचं काम पक्षाचं बांधणीचं काम चांगलं चालू आहे. आदरणीय मोदी साहेबांना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्याच्या दृष्टीने आम्ही संघ संघटनेची बांधणी करतो आहे.
परंतु अशा कुरघोड्यांमुळं निश्चितपणाने जसं मागं जर हे पाच आमदार जिल्ह्यातले निवडून आले असते तर कदाचित महाविकास आघाडी त्या ठिकाणी सत्तेत आलीच नसती. आणि म्हणून नुसतं आमदारांची हानी न होता काही लोकांच्या धोरणामुळं संपूर्ण राज्याचीच हानी झाली आहे का काय, पक्षाची तर झालीच झाली पण राज्याची अडीच वर्ष वाया गेले का काय, असं प्रश्न अनेक राजकीय विश्लेषकांना येतो. आणि त्याचा मोठासा फटका हे पाच आमदार नगर जिल्ह्यातले पडल्यामुळं निश्चितच झालेला आहे आणि त्याचे परिणामही आपण भविष्यात पाहिलेले होते.
हे जर कुरघोड्या थांबल्या नाही तर कोल्हेंचं पुढचं भवितव्य काय असेल, म्हणजे कशा पद्धतीने निर्णय घेतला जाईल?
हे बघा, आम्ही मागेही सांगितलं की आम्ही दोन हजार चारला काय झालं, नऊला काय झालं, चौदाला काय झालं, एकोणीसला आम्हाला कोणामुळे पाडलं हे सर्वश्रुत आहे. वार झाला, हल्ला झाला, आम्ही प्रति हल्ला किंवा वार कधी केला नाही, परंतु शेतकऱ्यांच्या आग्रहाखातीर आम्ही सहकारी संस्थेची निवडणूक लढवली, ती विजयी झालो आणि त्याच्यानंतर आम्ही म्हटलं की आमचं सहकारात राजकारण नको म्हणून आम्ही तो विषय तिथंच सोडला. परंतु त्यानंतर देखील तिथं आम्हाला गणेश कारखान्यामध्ये परवानगी मिळू देणार नाही, कर्ज मिळू दिलं नाही, तिथं ऊस तोडणी कामगारांना ॲडव्हान्स देऊ दिला नाही किंवा अतिरिक्त नोटीस. आजही आमची हायकोर्टामध्ये केस होती गणेश कारखान्यांची. जेव्हा त्यांनी राजकारण तिथं चालू केलं मग त्या राजकारणाच्या अनुषंगाने आम्हालाही राजकारणाचं उत्तर राजकारणाने द्यावं लागेल. आणि जर भविष्याच्या दृष्टीने या ठिकाणी जर त्यांची कुरघोडी होत असेल तर आम्हालाही पर्याय राहणार नाही. आम्हालाही योग्य तो निर्णय आमच्या सहकाऱ्यांशी बसून घ्यावा लागेल.
म्हणजे पुढचा निर्णय थोरात कोल्हे एका गाडीत असतील,
भविष्यात उमेदवारी करणार, भविष्यात उमेदवारीची तयारी आहे दादा?
हा नाही, तो प्रश्न वेळ काळ ठरवल, पक्षश्रेष्ठी ठरवतील, आमचे सहकारी सवंगडी ठरवतील. आज भाष्य करणं काही उचित ठरणार नाही.
भविष्यामध्ये थोरात आणि कोल्हे असे एका गाडीत राहतील विधान परिषदेत, विधानसभेत.
नाही, तो थोरात, कोल्हे, विखे आमचे काही बांधावरून भांडण नाही, आमचे वैचारिक भांडण आहे. पक्षाशी आम्ही आज बांधील आहोत, आमच्या पक्षश्रेष्ठींकडे आम्ही आमची व्यथा मांडणार आहोत. आज आम्ही भाजपमध्ये आहो, आम्ही भाजपमध्येच राहणार. परंतु भाजपनी ज्यांना ज्या पक्षात पंचवीस तीस वर्ष ज्यांनी घालवले, एवढं मोठं मंत्रिपद किंवा एवढी मोठी ताकद, तीन नंबरचं खातं किंवा शपथविधी ज्यांची झाली, त्यांच्यासारख्या एका ज्येष्ठ नेत्याकडून असं किरकोळ द्वेष एखाद्याच्या विरोधात ठेवून अशा पद्धतीने भाषण करणं हे आमच्यासारख्याला अपेक्षित नाही. ते नेते ज्येष्ठ नेते आहे, जिल्ह्याचे पालकमंत्री आहे. आमच्यासारख्यांच्या दृष्टीने त्यांनी एका सहकाराच्या निवड सहकारी संस्थेच्या निवडणुकीचा वचपा काढण्याच्या दृष्टीने भाष्य करणे किंवा आमच्यासारख्या एका छोटा सहकारात काम करणाऱ्या, मी तर कुठली निवडणूकही लढवलेली नाहीये, काम करणाऱ्या एका कार्यकर्त्याच्या विरोधात जो पक्ष संघटना आम्ही वाढवण्याचा प्रयत्न करतोय, याच्या एका यांच्या विरोधात एवढी वज्रमूठ बांधून जणू काही कुठंतरी एवढं घाबरून जाऊन एवढ अशा पद्धतीने केल्याची कृती असं आम्हाला वाटतं. आणि आमचा आग्रह तोच राहील की अजूनही त्यांनी राजकारणापेक्षा विकास कामांकडे जर लक्ष दिलं तर निश्चितपणाने कोपरगावकर म्हणून आम्ही देखील त्यांना डोक्यावर घेऊन नाचू. सुभेदार किंवा जागीरदारी स्वीकारलेली आहे आणि आम्ही आमचा तालुका स्वाभिमानी आहे. दुसऱ्या तालुक्याच्या नेत्यांच्या तालावर चाल नाचणारा हा तालुका नाही. आमचा इतिहास देखील तसाच राहिलेला आहे. स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेबांपासून आम्ही गुडघ्यावर बसण्यापेक्षा उभं राहून वार झेलणारे माणसं आहोत. त्याच्यामुळं कोणी किती आक्रमण केलं तरी आमचं कोपरगावकर हे सुज्ञ आहात आणि योग्य वेळी ते योग्य निर्णय घेतील. त्यांची गॅरंटी शेजारच्या आमच्या लोकप्रतिनिधींची गॅरंटी शेजारच्या तालुक्यातील नेत्यांनी घेतलेली आहे. आमची गॅरंटी कोपरगावचे साडेतीन लाख मतदार किंवा लोक हे आमची गॅरंटी घेतील याची मला खात्री आहे.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.